एक महिला रस्त्यावर लिफ्ट मागत होती आणि त्यानंतर त्या लिफ्ट मागितल्यानंतर लोकांसोबत असं काय करायचे की संपूर्ण महाराष्ट्र अक्षरशः हादरून गेला. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता या महिलेचं कृत्य आणि तिने केलेलं असं काही कृत्य जे आहे ते पाहून तुम्हाला सुद्धा एक मोठा धक्का बसेल. पश्चिम महाराष्ट्राच्या सीमेवरील एक निसर्गरम्य पण शांत रस्ता, संध्याकाळची वेळ होती आणि सूर्य मावळत असताना सोनेरी किरणे रस्त्यावर पडले होते. हा रस्ता दोन्ही बाजूंनी दाट झाडे आणि शेतांनी वेढलेला होता. नेमक्या याच काही ठिकाणी मीरा नावाची एक महिला उभी होती. तिचं मीरा, त्यानंतर तिचं नाव खोटं असल्याचं पुढे समोर आलेलं आहे. मीरा अंदाजे दिसायला आकर्षक आणि अत्यंत बोलकी. तिने एक साधीशी पण नीटनेटकी मग साडी घातली होती आणि सँडल तुटल्याचा ती आव आणत होती, ज्यामुळे ती असहाय्य भासत होती. तिच्या चेहऱ्यावर एक निरागस मदतीची अपेक्षा करणारा भाव होता, जो कोणत्याही सहानुभूती असलेल्या व्यक्तीला थांबवायला भाग पडेल. मीरा मग असं काय करत होती की अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र पुढे हादरून गेलेला आहे. त्या दिवशी त्यांच्या घटनेचं ते रहस्य अक्षरशः समोर आलेलं आहे. जवळपास सायंकाळचे 6 वाजले होते. विनोद पाटील, वयवर्ष 28, हा एका सॉफ्टवेअर कंपनीत काम करणारा तरुण त्याच्या नवीन गाडीवर तो घरी जात होता. त्याने नुकतेच एक महत्त्वाचा क्लायंट भेटून परत येताना थोडा लांब पण सुंदर रस्ता निवडला होता. विनोदने दुरून मीराला पाहिले. ती हातवारे करत होती. बाईक जवळ येताच तिने हात जोडून मदतीची विनंती केली. अहो भाऊ, प्लीज जरा मला मदत कराल का? माझे चप्पल तुटले आहे आणि पायाला रग लागत आहे. समोरच्या वळणापर्यंत सोडाल का? असं मग ती म्हणाली. परंतु विनोदला पुढची गोष्ट माहीत नव्हती. आता विनोदने माणुसकीच्या नात्याने मदत केली आणि मदत केली, परंतु इथे जरी कोणी दुसरा व्यक्ती असता तरी सुद्धा त्याने हेच केलं असतं. एक महिला आहे म्हणून सर्वांनीच मदत केली असते, परंतु विनोदला पुढे माहिती नव्हतं की आपल्यासोबत तो धक्कादायक प्रकार घडणार आहे आणि तो धक्कादायक प्रकार घडल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र अक्षरशः हादरून जाणार आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे लिफ्ट देताना लोक 10 वेळा विचार करतील असंच मग पुढे आलेलं आहे. मग या घटनेत काय घडलेलं आहे ते पुढे पहा. मग तिने हात केला आणि हात केल्यानंतर विनोदने गाडी थांबवली. गाडी थांबवल्यानंतर ती म्हणाली, अहो भाऊ, मला मदत कराल का? माझी चप्पल तुटलेली आहे आणि पायाला रग लागत आहे. समोरच्या वळणापर्यंत सोडले तरी चालेल. तिने अगदी कळकळीची विनंती केली. तिच्या आवाजात एक प्रकारचा गोडवा होता. विनोदच्या मनात क्षणभरही विचार आला की इतक्या निर्जन ठिकाणी एकटी बाई कशी, पण तिचे थकलेले हावभाव पाहून त्याची सहानुभूती जागृत झाली. हो नक्कीच, काळजी करू नका, विनोद म्हणाला. बसा, मी तुम्हाला सोडतो. त्वरित बाईकवरती बसली.
मग पुढे जे होणार घडणार होतं ते विनोदला माहिती नव्हतं. बाईक सुरू झाली आणि थोड्याच वेळात ते मीराने सांगितलेल्या पहिल्या वळणाजवळ पोहोचले. धन्यवाद, इथून पुढे तुम्ही जाऊ शकता, असे मीरा म्हणाली. अशी विनोदची अपेक्षा होती. पण मीरा म्हणाली, अहो माफ करा, मला त्या वळणापलीकडे असलेल्या जुन्या मारुती मंदिरापर्यंत जायचे आहे. तिकडे जास्त गाड्या येत नाहीत, प्लीज आणखी थोडं पुढे सोडाल का? विनोदला आता थोडी शंका येऊ लागली होती. रस्ता अधिक अधिक निर्जन होत चालला होता. बाई, तुम्हाला नक्की कुठे जायचं आहे? त्याने थोडं कठोरपणे विचारलं. मीरा लगेच हसली आणि म्हणाली, खरं सांगायचं तर माझा फोन हरवला आहे आणि मला माझ्या बहिणीकडे जायचं आहे. ते मंदिर आता जास्त दूर नाही. तिथे तिने अतिशय चालाकीने विनोदच्या शंकांना दूर केले. विनोदने चला आता इतक्या लांब आलो आहोत तर सोडून देऊया असा विचार केला आणि बाईक पुढे घेतली. त्या रस्त्यापासून आतमध्ये एक कच्चा रस्ता होता. झाडीत तो जात होता. त्याच ठिकाणी मग ती घटना घडणार होती याचा विचार विनोदने अक्षरशः केला नव्हता. विनोदसोबत अतिशय धक्कादायक घटना घडणार होती. मग बघा, आता त्या रस्त्यापासून आतमध्ये कच्चा रस्ता झाडीत जात होता. त्याच ठिकाणी टोळीचा म्होरक्या म्हणजेच विक्रम, म्हणजेच त्या मीराचा पती होता आणि त्याचे साथीदार रमाकांत, परशा आणि सोम्या दबा धरून बसले होते. त्यांनी मग मीराच्या विशिष्ट रंगाच्या स्कार्फमधून शिकाऱ्याचे आगमन झालेले दिसले. ते सावध झाले. विनोदने बाईक हळू केली. मीराने पटकन आपल्या हातातील नायलॉनची दोरी खाली सोडली. हाच त्यांचा अंतिम सिग्नल होता. जसे विनोदने बाईक थांबवली तसं मीराने अभिनिवेशने श्वास सोडला. ती बाईकवरून झटकन उतरली आणि बाजूला झाली. त्या क्षणी विक्रम आणि त्याचे साथीदार हातात लाट्या काट्या घेऊन जंगली अवशात झाडीतून बाहेर आले. थांब, कुठे चाललास रे तू? विक्रमचा कठोर आवाज ऐकून विनोद हादरला. विनोदला काही कळायच्या आत परशाने विनोदच्या खांद्याला धरून त्याला बाईकवरून ओढले आणि खाली पाडले. विनोदने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, पण चार दणकट पुरुषांच्या समोर त्याचा निभाव लागला नाही. विनोदच्या तोंडून आवाज येऊ नये म्हणून त्यांनी त्याला खाली पाडले, त्याचे तोंड दाबले आणि त्याच्या डोक्यावर काठी मारण्याची धमकी दिली. तुझ्याकडे जे काही आहे ते काढून दे, नाहीतर हा शेवटचा दिवस असेल तुझा, विक्रमने चाकू दाखवत धमकावले. भयभीत झालेल्या विनोदने त्याचे महागडे घड्याळ, पाकिट ज्यात सुमारे 15,000 रुपये रोख होते आणि नवीन स्मार्टफोन त्याच्या हवाली केले. मीराने हसत हसत त्याच्या गळ्यातील सोन्याची चेन ओढून घेतली. लूट झाल्यावर त्यांनी विनोदला झाडीत एका मोठ्या दगडाला अक्षरशः बांधले. आता ही टोळी जी आहे ती नवीन नवीन गावात जायची आणि अशा प्रकारे लुटत होती. दररोज नवीन नवीन त्यांच्याजवळ एक महिला होती जी अशा प्रकारचं कृत्य करत होती, जेणेकरून कोणाला संशय येऊ नये म्हणून. परंतु विनोदने अखेर मग तक्रार दाखल केली आणि पोलिसांच्या लक्षात आलं की ही खूप सराईत गुन्हेगारीची टोळी आहे.
विक्रमच्या टोळीला वाटले की ते खूप हुशार आहेत. दररोज नवनवीन गावात जायचे आणि वेगवेगळ्या मीराचा वापर करायचा आणि मग त्यांच्या प्रत्येक गुन्ह्यांचे पोलिसांच्या फाईल्समध्ये एक समान धागा जोडला जात होता. बाईकस्वाराला निर्जन ठिकाणी लिफ्ट मागून लुटणे आणि त्यानंतर पहिल्या काही घटनांमध्ये पोलिसांना काही विशेष माहिती मिळाली. पण विनोदच्या घटनेनंतर पोलिसांनी अधिक गांभीर्याने तपास सुरू केला. विनोद हा चांगला निरीक्षक होता. त्याने पोलिसांना मीराचे अचूक वर्णन दिले. तिचे बोलणे, तिने वापरलेल्या स्कार्फचा रंग आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तिला नेमके कुठे जायचे होते, जुन्या मंदिराजवळ त्याची माहिती दिली. पोलिसांनी या टोळीच्या गुन्ह्यांची पद्धत म्हणजेच मोडस ऑपरेंडी ओळखली आणि त्यांना कळले की हे हायवे हंटर्स आहेत, जे नेहमी जवळच्या जिल्ह्यांमध्ये सक्रिय असतात. कोल्हापूर जिल्ह्यातील पोलीस उपनिरीक्षक मग दिनेश यांनी या टोळीला पकडण्यासाठी एक धाडसी योजना आखली. त्यांना माहिती होते की ही टोळी पुन्हा याच प्रदेशातील कुठल्या तरी नवीन रस्त्यावर सक्रिय होणार. मग त्यांनी एका साध्या वेशातील ऑपरेशन तयार केले आणि एका जुन्या पण चांगल्या स्थितीत असलेल्या दुचाकीवरून ते एकट्याने नेमक्या त्याच निर्जन ठिकाणी जाऊ लागले जिथे टोळी सक्रिय होण्याची शक्यता होती. मग 2-3 वेळेस त्यांचा प्लॅन फेल झाला, परंतु एकेकाळी मग पोलिसांना यश लागले आणि त्या सर्वांना अक्षरशः रंगेहात पकडलं. पकडल्यानंतर त्यांना मग अक्षरशः त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे ही संपूर्ण घटना घडलेली आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल, तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.